दिव्यांग बांधवांचे प्रश्न, कष्टकरी शेतकऱ्यांच्या समस्या घेऊन प्रहार पक्षाच्या वतीने 9 ऑगस्टला संभाजीनगरात भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. याच मोर्चाचे नेतृत्व आमदार बच्चू कडू यांनी केले. या आंदोलनात राज्यभरातून लाखो नागरिकांसह कार्यकर्ते दाखल झालेत. अचानक बरसलेल्या पावसात दिव्यांग बांधवांसह कार्यकर्ते भिजलेत. मात्र कोणीच मैदान न सोडता नव्या जोमाने घोषणा देत आमदार बच्चू कडू यांची साथ दिली. हातात घोषणेचे फलक घेऊन रस्ते कार्यकर्त्यांसह शेतकरी, दिव्यांग बांधवांच्या गर्दीने फुल्ल दिसून आले. याच मोर्चात आमदार बच्चू कडू यांनी गर्जना करून मोर्चाचे नेतृत्व केले. दिव्यांग बांधवांचे नेते, कष्टकरी शेतकऱ्यांचे सर्वात जास्त प्रश्न अधिवेशनात सादर करणारे पहिले आमदार, प्रहार जनहित पक्षाचे संस्थापक आमदार बच्चू कडू यांनी सर्वांचे प्रश्न घेऊन 9 ऑगस्टला क्रांती दिनानिमित्त संभाजीनगरात भव्य आक्रोश मोर्चा काढला. दिव्यांग बांधव, शेतकरी, शेतमजूर यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. आयोजित जन आक्रोश मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून प्रहार शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, दिव्यांग बांधव, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी लाखोंच्या संख्येने संभाजीनगर येथे दाखल झालेत. यावेळी आमदार बच्चू कडू यांचे आगमन होताच शेकडोंनी त्यांचे स्वागत करून हस्तांदोलन करण्यास सुरुवात केली. यावेळी आमची भाकर पळवून सावकार झाले गब्बर अशा अनेक घोषणांचे फलक हाती घेऊन नागरिक सहभागी झालेत. तर शेकडो दिव्यांग बांधव व्हीलचेअरवर बसून मोठ्या उत्साहात त्यांनी सुद्धा सहभाग घेतला. अनेक मार्गाने मोर्चा कूच करीत डीजेवर देशभक्ती गीत सादर करण्यात आले. मोर्चा दरम्यान दुपारी अचानक जोरदार पाऊस कोसळला. यात रस्त्यावर पाणी मोठ्या प्रमाणात साचले असताना सुद्धा हजारो लाखो नागरिक पावसात भिजले. मात्र कोणीच मोर्चातून मागे वळले नाही. उलट पावसात भिजत असताना सुद्धा मोठ्या जोमाने घोषणाबाजी करण्यात आली.
आता जास्त बोलणार नाही.
हे बाबा, हलू नको, स्टँड हलायला सगळं पाठी होतो नाही, तू तिकडे हो. तुझ्या पायाने स्टँड उठायला लागला, परत बोलू नको पलटून. हे उचलला चालू आहे, राहू दे चालू.
समोर मागं घ्या ना.
आणि हाडामासाचे शेतकरी आहे, दिव्यांग कष्टकरी आहे.
अरे काय कॅमेरा भिजवतो आता माझा, पन्नी लावली आहे ना.
सुद्धा इंद्रभर सुद्धा तुमच्या या गोष्टीला बच्चू कडूचा मानाचा मुजरा.
हा येते ऑडिओ, राहू दे.
आणि लढाई आता सुरू झाली, लढाई आज सुरू हो गई है और सितंबर में ये लड़ाई को एंड करना नहीं तो सरकार को एंड करेंगे.
हे बघ ना, हे बघ बरं.
आता याच्यानंतर मुंबईला जाण्याची तयारी आहे का? सरकारनं जर आज 4 वाजेपर्यंत कुठल्याही सूचना दिली नाही, 7 सप्टेंबरला पुन्हा एक चर्चा करून आज आम्ही पाहिजे आमचे मोबाईल वगैरे सगळे बंद होते.
आहे ऑडिओ आहे रे. थांबा ना यार, ऐकू द्या ना.
आजचा दिवस आपण सरकारला दिला होता, पण 5 सप्टेंबर ऑफिसचा दिवस आणि 22 सप्टेंबर शिवाजी पार्क. लढाई कुठे आली? ही लढाई कष्टकऱ्यांच्या एका जातीच्या झेंड्याची नाही. हिरवा भगवा निळा नाही, तर जो जो हिरवा भगवा निळा पकडते त्या सर्व जातीतल्या धर्मातल्या लोकांची ही लढाई.
अरे जर पन्नीवर पाणी पडलं तर काय कॅमेरा चालणार?
एक समाज और एक धर्म की बात नहीं कर रहे हम इतने विषमता की बात कर रहे हैं.
तुम कैसे कॅमेरा भिजवतो मग? कसं फरक पडतोय? तो टाईट बंद करायला ना, तो कसं जरेल?
एक तरफ 2.5 लाख देने वाला कलेक्टर हमारा काम नहीं करता और दूसरे तरफ मजदूर को 200 रुपए पर मजदूरी नहीं मिलती.
मग लाईव्ह दुसरी खाली ठेव, वरती ठेव.
इस विषमते की लढाई लढने साथ या लढाई, ही लढाई म्हणजे आमच्या सामान्य लोकांची लढाई आहे. माझ्या दिव्यांगाला 1500 रुपये महिन्याला होतं का?
शान करायचंच नाही म्हणतो तू तर.
तर 6,000 मिळेपर्यंत आपण थांबणार नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय जेपर्यंत सरकार शेवटच्या टोकापर्यंत नेणार नाही. आणि सरकारला सांगतोय, जास्त वेळ नाही तुम्हाला जावं लागतं, पण सगळ्या सरकारने समजून घ्यावं, तुम्ही जर आम्हाला दुर्लक्ष केलं तर प्रत्येक मतदारसंघात 10-15 हजाराचा खड्डा दिल्याशिवाय आम्ही जाती आणि धर्माच्या ताकदीवर बोलत नाही, दिव्यांगाच्या आशीर्वादावर आणि शेतकऱ्यांच्या सहकार्यावर ही लढाई जिंकल्याशिवाय राहणार नाही. सांगतोय, या देशामध्ये मुद्दामून जाती पाती धर्माचं राजकारण केलं जातं, झेंड्याचं राजकारण केलं जातं. मित्र, आम्ही पाहतोय शेतकरी शेतकऱ्यासाठी ठेवला नाही, मजूर मजुरासाठी ठेवला नाही, दिव्यांग दिव्यांगासाठी ठेवला नाही, युवक युवकांसाठी झालेला आहे. त्यांच्या हातात वेगवेगळ्या प्रकारचे रंगाचे झेंडे देऊन बटवारा करण्याचं काम ज्यांनी ज्यांनी केलं त्यांना त्यांना भोगावं लागेल. जो अधिक कष्ट करतं तो जास्त या देशात म्हणतो. 2.5 लाख रुपये महिना पाहतो, 2.5 लाख. अगर हमारी बात फिर चलेंगी ना तो 1 लाख पहले कम होगा और वो हमारे दिव्यांग भाई को दिया. एका कलेक्टरवर आणि मग आम्हाला अपेक्षा का?
साध्या गोष्टी सुद्धा होऊ शकत नाही. मित्र, कबाड कष्ट करायचं लागन तेवढी मेहनत करायची. हाती मात्र आत्महत्याचा दोर जर येत असेल तर लढावला पाहिजे.
वो बहुत दूर है ना माइक, स्पीकर. हाँ, वो स्पीकर के पास है, रामू लेके बैठा है.
ज्या दिव्यांग बांधवाच्या लढाईसाठी आपण ही लढाई सुरुवात केली, ते दिव्यांग मंत्रालय निर्माण केला आपण, त्याला पैसे पाहिजे ना.
आ रहा है ना?
पैसे कोण देणार आहे? बजेटमध्ये आमचा वाटा किती आहे?
अरे अण्णा, छत्री समोर जा, छत्री अण्णा.
5% भेटत नाही, फक्त 1400 कोटीची तरतूद केली, फक्त 1400. अरे आज 1.25 लाखाचं घर आणि 2.5 लाख रुपये महिना आमदाराला, एका महिन्यात 4 महिन्यात 6 पर्यंत घर होऊन जातं. किमान एका महिना एवढा आमदाराने जेवढा महिना भेटलं तेवढं तर घराला भेटलं पाहिजे का नाही भेटलं पाहिजे? आणि हे लढाई लढायची का नाही लढायची? हम रुकेंगे भी नहीं और झुकेंगे भी नहीं.
हेलो,
रुकने वाले भी नहीं और झुकने वाले भी नहीं.
ओके ओके, हाँ हाँ,
आज हम बारिश के साथ उससे और तेज रफ्तार चले हम, और तेज रफ्तार से.
अरे वो वायर मत खींच, मेरा ऑडियो का प्रॉब्लम है,
ज्याला पायानं चालता येत नाही तो बांधव
तू वायर मत भाई, मेरा ऑडियो गलत आ रहा है, ऑफिस का फोन दूसरी बार आया.
ज्याला डोळ्यानं दिसत नाही तो बांधव इथं आला. आणि म्हणून तुमच्या या सगळ्या कष्टाला पुन्हा बच्चू कडूचा मानाचा मुजरा अर्पण करतो. अधिक वेळ घेत नाही मित्र. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी कष्ट केले, तुम्हाला उपाशी राहावं लागलं मला माहित आहे. मी सुद्धा उपाशी राहिलो, मी जेवलो नाही. जेव्हा तुम्ही घरी जाल आणि मला मेसेज करा, तेव्हा जेवण, तेव्हा जेवणार. आणि जेवणाच्यासाठी आपण आलो होतो ना, कायमची व्यवस्था, एक दिन का खाना नाही, आयुष्यभराचं जेवण, आयुष्यभराची व्यवस्था. आणि ज्या ज्या जिल्हा प्रमुखांना, ज्या ज्या दिव्यांगांना, सगळ्यांचं नाव घेत नाही, सगळ्या कार्यकर्त्यांना मला वाटत नाही आयुष्यात असा कार्यकर्ता आमच्याशिवाय कोणाच्या नशिबी नाही. आमच्याशिवाय कोणाच्या नशिबी नाही. अरे ज्याच्या पोटात अन्नाचा कण नाही तरी 5 किलोमीटर तो पळ चालत आला वरतून पावसाच्या सरिया तरी तो थांबला नाही. मित्र, पुन्हा तुम्हाला बच्चू कडूचा नतमस्तक आहे, मानाचा मुजरा.
क्षणापर्यंत शेतकरी
आपण कसं करू? तुला इकडे तुझ्या अंगावर नाही पडलं पाहिजे, तिथं कॅमेऱ्यावर नाही पडलं पाहिजे.
आपल्याला जोडतोय.
कसं होईल?
बोल भारत माता की. सब जात धर्म के बंधन तोड़ो, किसान और मजदूर को जोड़ो, किसान और मजदूर दिव्यांग भाई को जोड़ो. आपल्या सर्वांचा आभार मानतो, सर्वांना धन्यवाद देतो. हमारे राजकुमार भैया भी यहाँ है, उनका भी आभार मानता हूँ. खास करून मीडियावाल्यांचं पण, एवढ्या पावसात तुम्ही आमच्यावर कॅमेरे फिरवले, तुम्ही कसे आम्हाला कॅमेरे एवढ्या पावसात सुद्धा कॅमेरेवाल्याचा मुद्दा पण आपण घेतलेला आहे. पत्रकारांचा जो जो कष्टकरी आहे, कंपनीमध्ये काम करणारा कामगार, हॉटेलमध्ये काम करणारा कामगार, ट्रक चालवणारा आमचा ड्रायव्हर, या सगळ्यांचा.
amravati संभाजीनगरात काढण्यात आलेला प्रहार पक्षाचा जन आक्रोश मोर्चा यशस्वी झाल्याने आमदार बच्चू कडू हे आता राज्यभरातील कामगार, कष्टकरी, दिव्यांग शेतकऱ्यांचे कैवारीसह महानेता झाल्याचे स्पष्ट होत आहे.